नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मेंदुवडा व नवीन पद्धतीचा सांबारा कसा करायचा ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. मेंदुवडासाठी लागणारं साहित्य: २ वाटी उडदाची डाळ घेतली आहे, ती मी रात्री भिजशी ठेवलेली. कढीपत्ता, ३ ते ४ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत बारीक चिरून, १ चमचा जिरं, चवीनुसार मीठ. इकडे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता उडदाची डाळ वाटून घेऊ. डाळ आपली मिक्सरला वाटून झालेली आहे, अशी पेस्ट झाली पाहिजे डाळीची. मेंदूवड्याचं पीठ तयार आहे. आपण आता त्याच्यामध्ये मिरची घालून घेऊ, जिरं, कढीपत्ता, चवीनुसार मीठ. हे मिश्रण मिक्स करून घेऊ. चला तर मेंदुवडा बनवायला सुरुवात करू. असे गोल्डन ब्राऊन तळून घेणे मेंदुवडे. आपले मेंदुवडे तयार आहेत. सांबारासाठी लागणारं साहित्य, इकडे मी १ वाटी तूर डाळ घेतली आहे, कांदा, भोपळा, टॅमॅटो, शेवग्याची शेंग. आता आपण डाळ उकडवून घेऊ. इकडे मी एक कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता डाळ घालून घेऊ. ती डाळ आता धुवून घेऊ. डाळ आपली धुवून झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता कांदा घालून घेऊ, मग टॅमॅटो, मग भोपळा. २ ग्लास पाणी घाला त्याच्यामध्ये. तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घालू शकता. कुकरला झाकण लावून ३ शिट्ट्या काढून घ्यायच्या.
सांबाराच्या पेस्टसाठी लागणारं साहित्य, इकडे मी हाफ कांदा घेतला आहे, ४ चमचे सांबार मसाला, खोबरं १ वाटी, लसूण, आलं, २ हिरव्या मिरच्या, गूळ. हे मिश्रण आता मिक्सरला बारीक वाटून घेऊ. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता खोबरं घालून घेऊ, मग कांदा, आलं, लसूण, मिरची, गूळ, सांबार मसाला, १ वाटी पाणी. ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. अशी पेस्ट झाली पाहिजे मिश्रणाची. चला तर सांबार बनवायला सुरुवात करू. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम केलेलं आहे. आता आपण मोहरी घालून घेऊ, मग जिरं, कढीपत्ता, मग लाल सुकी मिरची, हिंग, परतवून घ्या हे. मग मेथी दाणे, चणा डाळ, मग कांदा घालून घेऊ. कांदा थोडा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्या. आता हळद घालून घेऊ, मग लाल तिखट मसाला परतवून घ्या हे. मग जो आपण पेस्ट केलेली होती सांबाराची ती आपण त्याच्यामध्ये आता घालू. हे मिश्रण 2 ते 3 मिनिटं चांगलं परतवून घ्या. आपण आता त्याच्यामध्ये डाळ घालून घेऊ, जी कुकरला लावलेली ती. 1 वाटी पाणी घालून घ्या. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे पाणी घालू शकता, तुम्हाला जसं पाहिजे तसं. चवीनुसार मीठ घालून घ्या. उकळी येईपर्यंत शिजू द्या त्याला. सांबार आपला तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही इकडे.
माझी ही नवीन पद्धतीचा सांबारा व मेंदूवड्याची रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.